नमस्कार, मी दीपाली. तर आजच्या ह्या व्लॉगमध्ये तुम्हाला पाहण्यास मिळणार आहे माझी मैत्रीण गौरी हिच्या मुलीला बोरन्हाण घालायचं आहे. तर चला, हा व्हिडिओ पाहण्यास विसरू नका. तर आत्ता मी आलेले आहे गौरीच्या घरी. तर आता गौरी, हिचं नाव काय बारकीचं? आस्था. तर आस्थाचं आज बोरन्हाण करायचं आहे, तर त्याची तयारी चालू आहे. प्रतीक्षा हेल्प करते.
हो.
बाबू ए अप.
हे काय? आता बांगडी दे बांगडी.
हे?
हे लाल टमाटर.
खाऊ खाऊ. काय काय आणलंय तयारी करायला?
बांगडी, बाजूबंद.
अरे वा वा वा, मस्त.
मुकुट, बासरी, काय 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 टाकलेलं?
छान छान आहे रे.
हो, छान छान. अंगठी. बाबा, काय असतं?
काय काय मिळालंय ना?
छान छान. लाल टमाटर लगाव, लाल टमाटर. काय रे?
लाल टमाटर लावणार.
लाल टमाटर, लाल टमाटर.
हा. वा वा, काय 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 वेगळं काय घातलंय है ना?
अगं बाई, आई काकी, ते राधा सिरियल मध्ये राधा.
छान छान.
अरे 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 अरे.
अयो, आता हे कसं बसायचं? कसं आहे डोक्याला?
धागा बांध ना साधावाला आपला.
आलं माझं.
ओ. ए, काय झालंय, काय झालंय? प्रतीक्षा, एक साईडला होते रे दोघीच.
आम्ही इकडं.
हे तुमचं आहे.
नाही, माझं नाही.
अरे साईडला ना.
हे साईड.
उठा, उठा, मुलांची रांग आता आहे. हो, उठ.
व्हिडिओ करा.
इथे काय काय घेतलंय प्रतीक्षा? हा? काय काय घेतलंय? हे बघ.
अरे इथे जागा नाही. अरे मला गोळा करायचं.
चॉकलेट, बिस्किट, शेंगा हे ना?
मलाच ना बसायला.
चला.
खुर्ची जागा
ए मुलांना जरा पाठी सरा ना, बायकांना जाऊ द्या पुढे जरा.
ए, तुम्ही पाठी व्हा. कात्या.
हळदी कुंकू लावायला जाताच येत नाही.
आम्हाला गोळा करायचं.
जरा पुढे सरक ना गौरी.
ए, चौकटीत बसवलं. चौकटीत बसायचंय हो.
असं आहे का?
हा, उंबऱ्यावर. उंबऱ्यावर.
माधुरी.
जा जा, पट पट पट.
तिला लावत नका हळदी.
हा, तिला नका, गौरी, हिलाच लावा, गौरी.
ए, इकडे बस.
हिलाच लावा, गौरी.
हा व्हिडिओ चालला काढायचा. माझ्यासारखी कर दीदी सारखं असं नाही नाही.
ते काय हेच आहे काय खायचंय ते? मग
असं नाही करायचं.
फोटो काढ.
ह्यामध्ये कुठे मी तर आता मी कडे टाकणार बघ.
आराध्या बाजूला.
हे काय काढते ना उभा.
फोटो घेते.
आता आराध्य व्हिडिओ काढ. व्हिडिओ काढ. ओ कार्तिकची मम्मी चला वा.
झालं?
एक एक मग टाका पटकन.
तुम्ही काढा बरं. त्यांच्याकडे द्या नाही.
व्हिडिओ ते.
चालू ठेवलं कंटिन्यू.
व्हिडिओ
हा, उभा घे.
ते कसं टाकायचं ग?
तिचाच येऊ दे फक्त, गौरीचाच फोटो जास्त.
कोणाच्या टाकायचं?
ए, सगळ्या झाल्यावर आताच नाही.
त्यांच्याकडे किती?
याला रुमाल द्यायचा ना.
नाही नाही, तिच्या डोक्यावर
नाही नाही, कार्तिकला.
घ्या बघू. घ्या अक्षर.
अरे बाबा, खाली सांडतंय की.
घ्या पटपट.
जमी जाऊ.
तुझ्या टाकायचं ना.
हा. टाका आता पटपट.
हे ते डोळ्याचे आहे.
तुझ्या डोळ्यात आहे.
घाबरली पोरगी. ए, खाई लागली ती, खाई लागली. ऐ, ऐ, खाई लागली ती. खायला लागले बघ. बच्चे कंपनीचं काय चाललंय? ए, कुणा कुणाला काय काय भेटलं? काय काय बघू? अरे वा.
हा, रुमाल द्यायला हवा होता त्यात.
मला तर किती भेटले? मी तर.